घाटंजी तालुक्यात मागील 2-3 दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात पाणी शिरल्याने उभे पीक पाण्यात बुडाले असून ग्रामीण भागातही अनेक घरांमध्येही पाणी घुसले. घरांवरील टीन पत्र्यांची छपरे उडाली तर अन्नधान्याची नासाडी झाली. संपूर्ण तालुक्यातील सातही मंडळांमध्ये शेतकरी आणि ग्रामस्थ यांना या पावसाने फटका बसला आहे. नुकतेच आमदार राजू तोडसाम यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या पाहणीवेळी उपसभापती पंचायत समिती रमेश धुर्वे, भाजपा तालुका अध्यक्ष विजय बैस, सरचिटणीस विनय जाधव, किसान आघाडी अध्यक्ष वामन राठोड, अनुप देटे, संदीप कोवे, मोहन मडकाम, सतीश जयस्वाल, दिनकर धुर्वे आदी मान्यवर उपस्थित होते.
2 दिवसापासून सतत अतिवृष्टी पावसामुळे घाटंजी तालुक्यातील परिसरातील बऱ्याचशा शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि तसेच सिरोली परिसरातील सिरोली या परिसरातील मोठमोठे नाले असून आणि जमीन पूर्ण खरडून गेलेला आहे. शासनाने याची दखल घेऊन कृषी अधिकारी, तहसीलदार साहेब यांनी, तलाठी यांनी पंचनामा करून त्वरित योग्य ते शासन सहकार्य करावे.
maharashtra TV24 करिता घाटंजी येथून निलेश कुरमेलकर यांची रिपोर्ट.